हा चित्रपट अजून एक बाजू आपल्यासमोर मांडतो, ते म्हणजे बालगंधर्व या कलाकाराची त्या काळी असणारी भुरळ, म्हणजे किती क्रेज होती त्या कलाकाराची त्या काळी. प्रेक्षक दुरून यायचे त्यांची नाटकं पाहायला. त्यांची नाटकं पाहणे हे एखाद्याची बकेट लिस्टच असू शकते. त्यांची साड्यांची, दागिन्यांची निवड पंचक्रोशीत गाजत असे. स्त्रियांना त्यांच्या नाटकातल्या साड्या, दागिने हवे असत. नाटकाच्या शोला त्या अत्तरांची उधळण होत असे. तरी संपूर्ण फेम, प्रसिद्धी, लक्झरी याची बाजू दाखवण्यात हा चित्रपट यशस्वी होतो. अभिनयाच्या बाबतीत बोलायचं तर सगळी तगडी कलाकारांची फौज आहे. सुबोध भावे यांनी बालगंधर्व ही भूमिका जगली आहे. दुसरा कोणी कलाकार शोभलाच नसता असं वाटतं. यातले कॅमिओज पण सुंदर आहेत. अनेक महान कलाकार बालगंधर्वांच्या जीवन प्रवासात येतात याची जाणीव होते. अजून एक म्हणजे हा जीवनपट असला तरी बालगंधर्वांच्या काही सवयी ज्यामुळे नाटक कंपनीचे खूप नुकसान होते, त्या म्हणजे कपड्यांवर होणारा खर्च, अत्तरे यांवर होणारी उधळपट्टी. या गोष्टींसाठी बालगंधर्व स्वतःचा विचार करत नसत. त्यांना भौतिक गोष्टींचा शौक होता. ही बाजूसुद्धा धाडसीपणाने या चित्रपटात दाखवली.